वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष लायजीबाई नदा यांच्या वतीनं शनिवार दिनांक एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता गोल्डन हॉल मुळेगाव रोड या ठिकाणी ईद मिलन कार्यक्रम व वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड हा कार्यक्रम आयोजित करण्यात आहे सोलापूरचे सर्व चालक मालक चालक प्रतिनिधी विविध प्रशासनिक अधिकारी सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी व महासंघाच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे हा कार्यक्रम आपसी भाईचारा सौहार्द आणि एकता वाढविण्याच्या उद्देशाने आयोजित केला जात आहे जो ईद ए उल फित्रच्या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने साजरा होणार आहे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ नेहमीच सामाजिक एकता आणि सांस्कृतिक समन्वयाला प्रोत्साहन देण्यासाठी कटिबद्ध आहे हा ईद मिलनचा कार्यक्रम म्हणजे सर्व समुदायांना एकत्र आणून परस्पर प्रेम आणि आदर वाढविण्यासाठी छोटासा प्रयत्न आहे असे वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं सांगण्यात आलंय महाराष्ट्र राज्य च्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष भाई सय्यद यांच्या नेतृत्वात काम करत असताना त्यांनी नऊ महिने झाले पहिले माझी मालवाहतूक प्रदेश अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली जबाबदारी दिल्यानंतर बऱ्याच काही अडचणी आले अडचणीचा सामना करत आम्ही माझ्या संघे आमचे हजरतभाई यान, आणि आमचे पदाधिकारी संजय भाऊ कुराडे अक्षय जाधव हकीम नदाब हे सर्व पदाधिकारी बरेच काही पदाधिकारी आहेत नामं घे गे, नावं घेणं शक्य नाही त्यांच्या सहकार्याने आम्ही एक ईद मिलनचा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला का तर मार्केट यार्ड सोल आपल्या महाराष्ट्रामध्ये सोलापूरची बाजार समिती हे तीन नंबरची बाजार समिती आहे मोठी बाजार समिती आहे कांदा आणि डाळींची आवक मोठ्या प्रमाणात होत असते त्याच्या निमित्ताने मार्केट यार्डमध्ये वेळोवेळी ट्रॅफिक जाम बरेच काही मुद्दे आहेत तरी आम्ही मेळावा तर घेणार होतो ईद मिळनचा कार्यक्रम बी घेणार होतो त्या त्याच्यासाठी आम्ही आमच्या हम शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना पण आमंत्रित केलेलं आहे आणि जिल्हा अधिकाऱ्याला पण आम्ही सांगणार आहोत आणि महापालिका आयुक्ताला बी सांगणार आहोत पोलीस आयुक्ताला बी सांगणार आहोत असे बरेच काही अधिकाऱ्याला आम्ही बोललेलो आहोत त्याच्यामध्ये किती जण येते ते आम्हाला श सांगता येत नाही पण आम्ही आवर्जून त्यांना बोलण्याचा प्रयत्न करत आहोत तरी आम्हाला जे मार्केटयार्ड परिसरामध्ये नेहमी हैदराबाद रोडला किती अडचणी येते ती, ती आम्हाला हे मुद्दा प्रशासनाला आणि शासन प्रशासनाला जाणीव करून द्यायचा आहे तिच्यासाठी विजयकुमार देशमुख मालक आम्हाला आश्वासन दिले की तुमच्या कार्यक्रमाला मी येणार आहे आणि तुमच्या समस्या ऐकून घेणार आहे म्हणून तीन तिला आम्ही आमंत्रित प्रमुख कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना अध्यक्ष म्हणून बोलवलेले आहात तरी आमचा हा ईद मिलनचा कार्यक्रम सर्व धर्मसंभावाच्या वतीनं असेल तरी आमचा मुद्दा या ईद मिलनच्या कार्यक्रमामध्ये संदेश हे द्यायचा आहे की ड्रावर हा अर्थकणाचा देशाचा कणा आहे तर जो ड्रायवर जो काम करता तो ड्रावर करत असतो ते ड्रावरचीच जाणीव कोण करत नाही तर वाहतूक ड्रायव्हराची बरेच समस्या आहेत मार्केट यार्ड हैदराबादला जाणारा जो रस्ता सर्विस रस्ता आहे ते रस्त्याचं काम पुरेसं झालेलं नाही काल मी नॅशनल हायवे प्राधिकरण साहेबाकड बी गेलो होतो आज बी जाणार आहे त्यांना जाऊन सविस्तर सांगण्याला तिने मला वेळ दिली ती आजचं तर काय बरेच असले प्रश्न आहेत ते प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही हे ईद मिलनचा कार्यक्रमाने मेळावा घेतलेला आहे का की वाहतूक चालकाकडे कोणाचं लक्ष नाही जसा की रिक्षा चालकाची समस्या भाई वेळोवेळी मांडून काय रे थो पूर्ण प्रश्न तर मार्गी लागले नाहीत तरीसाठी मोठे मालवाहतूकचे चालक आहेत ती जे मालक आहेत ते त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी मी प्रयत्न करता करत आहेत बघू आता या प्रयत्नामध्ये किती यश येत आहे तरी आम्ही हे कार्यक्रम हे ड्रायव्हराच्या वाचा फोडण्यासाठी आम्ही घेतलेला आहे तेवढंच बोलून मी थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र